आळे तालुका जुन्नर येथील सर्व समाज बांधवांनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची एकशे त्र्याण्णवी पुण्यतिथी साजरी केली. यावेळेस या पुण्यतिथीचे नियोजन समाजातील सर्व सुशिक्षित महिलांनी केले होते. पहिल्यांदाच हा मान स्थानिक महिलांनी मिळवत राजांना अभिवादन केले. यावेळेस सर्व महिलांनी प्रतिमेचे पूजन करून आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांना आदरांजली समर्पित केली. तसेच कुलदैवत श्री खंडेरायाच्या नावाने तळी भंडारा करण्यात आला. यावेळेस पत्रकार जयंत शिरतोर यांनी समाजातील सर्व समाज बांधवांना राजांचा इतिहास सांगितला आणि तीन दिवस दुखवटा पाळून सर्वांना उपवास तसेच समाजाचे सामाजिक प्रबोधन कसे करता येईल व सर्व समाज एक संघ कसा करता येईल याकडे लक्ष केंद्रित करा असा मोलाचा सल्ला दिला. यावेळेस पत्रकार जयंत शिरतोर यांनी इयत्ता पहिली ते ग्रॅज्युएट पर्यंत जे विद्यार्थी एक ते तीन क्रमांकावर राहतील अशा विद्यार्थ्यांना आर्थिक बक्षिसे जाहीर केली. तसेच शेवटी राजांना आदरांजली म्हणून त्यांच्या प्रतिमेवर सर्वांनीच पुष्पवृष्टी करून घोषणेने परिसर दुमदुमून सोडला. शेवटी कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होऊन कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करण्यात आले.
आद्य क्रांती उमाजी नायकांचा, आद्य क्रांती उमाजी नायकांचा. भारत माता की, भारत माता की. ओके.
रामोशांनी नेहमी बंड पुकारलेलं आहे, नेहमी क्रांती केलेली आहे. हा एक विषय असा आहे का पुण्यतिथी सुद्धा आता आपण काय करतो, महिलांच्या हस्ते करतो. सुरुवात नेहमी लक्ष्मीच्या हाताने करावी, लक्ष्मीच्या पूजनाने हस्ते व्हावी. काय होतं, त्याला आणखीन पाठबळ मिळतं. आणि विशेष म्हणजे या महिला याच खऱ्या आपल्या कुठलीही महिला लक्षात घ्यायचं, कुटुंबाची ती एक चालक मालक असते. आपण पुरुष मंडळी नेहमी बाहेर असतो, पण प्रपंच चालवण्याचं कसं त्यांच्याकडे असतं. हा विस्कटलेला रामोशी समाज सध्या हा एकत्र जर करायचा म्हटला तर या रणरागिणीच एकत्र आल्या तर सगळा रामोशी समाज एकत्र येऊ शकतोय. म्हणून हा चाललेला अट्टाहास. सगळ्या माझ्या भगिनींचा धन्यवाद. यानंतर मी वसंत विनंती करतोय, सर्व मान्यवरांना विनंती करतोय, आपण समोर यायचंय, प्रतिमेला हार.